अच्छा,
खडा. हे ॲपे थ्री व्हीलर आहे एक्स्ट्रा एल डीमध्ये. हे C N G plus C N G plus petrol आहे संदीप भाई.
हे C N G आहे. हे कंपनीकडनं आहे का कसं?
हे कंपनी कार्ड नाही, C N G.
कंपनीकडनं C N G.
हो, दोन हजार एकवीसचं आहे संदीप भाई.
काय डिटेल?
हे पेपर क्लिअर भेटणार आहे. दोन लाख तीस हजार रुपये ऑफर आहे आणि निगोशिएबल आहे.
दोन लाख तीस हजार.
तीस हजार
भाऊ, या गाडीवर लोन वगैरे होतं का?
लोन होतं संदीप भाई याच्यावर, पर एक एक सव्वा लाख रुपयेच लोन होतं फक्त, कमी लोन होतं, सी जास्त भरावं लागणार.
कमी लोन होत, समोरच्याला डाऊन पेमेंट जास्त भरावं लागणार आहे. त्यापेक्षा जर दोन लाख किती म्हटले, ही कॅश कॅश घ्यायला परवडती गाडी.
दोन लाख तीस हजार आहे, बैठकीत कमी होणार आहे, बैठकीत आणखीन कमी होणार आहे. हां, नेक्स्ट बघू आपण संदीप भाऊ, हे सतरा अठराची टाटा झीप आहे,
नेक्स्ट भाऊ, दोन हजार सतरा अठरा.
टाटा झीप एक्सेल आहे.
काय सांगता?
हां, हिचं आपण दोन लाख दहा हजार रुपये ऑफर सांगू राहिलो, नि निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
दोन लाख दहा, दोन हजार सतरा अठराची गाडी.
दहा हजार रुपये. सतरा अठरा, हां, सतराचा मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि अठराचा रजिस्ट्रेशन आहे.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट बघूया आपण इंट्रा, इंट्रा व्ही थर्टी आहे संदीप भाई.
इंट्रा. ही बडा दोस्त सारखी का भाऊ?
हा, हे बडा दोस्त सारखी आहे, ही व्ही थर्टी आहे, हे दोन हजार बावीसची आहे.
दोन हजार बावीस मॉडेल.
हा,
काय पेट्रोल आहे का काय बायोगॅस, काय भानगडी?
नाही, ते एम I D सीमध्ये बायोगॅसवर चालू होती ती, ते समोरच्याने ज्याने चालवलेले ना त्याचा सिम्बॉल आहे ते.
अच्छा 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 हम्म, हम्म. अं, ही पे डिझेल गाडी आहे का?
डिझेल गाडी आहे संदीप.
डिझेल. काय डिटेल आहे?
हे दोन हजार बावीसची आहे, याचं सहा लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे,
सहा लाख ऐंशी हजार.
निगोशिएबल आहे. हां, टायर वगैरे बी नवीन आहे संदीप.
टायर वगैरे बी नवीन आहे. नेक्स्ट.
हम्म. त्याच्यानंतर बघूया आपण हे हे टाटा एस एक्सेल, मेगा एक्सेल आहे संदीप भाऊ.
मेगा एक्सेल. हो, मेगा एक्सेल मध्ये सीटर पण असते ना?
मेगा एक्सेलमध्ये सीटर नसती ती, मॅजिक असती सीटर.
मॅजिक मॅजिक आहे का आपल्याकडे सीटर मध्ये गाडी?
हां, सीटरमध्ये गाड्या अवेलेबल नाही संदीप आपल्याकडे, ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहे सगळ्या.
आपल्याकडे ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहे का? जबरदस्त.
हा, अगोदर ठेवत होतो आपण, पर ते एक गाडी ठेवायची आणि पन्नास फोन यायचे, त्यामुळे ते बंद केलं आपण संदीप भाऊ. हे मेगा एक्सेल आहे संदीप भाऊ, हे दोन हजार अठराची गाडी आहे.
हम्म. दोन हजार अठरा मॉडेल.
हा,
काय ऑफर दिली?
हिचा तीन लाख वीस हजार रुपये ऑफर आहे.
तीन लाख वीस हजार.
हा, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट बघूया आपण टाटा एस आहे संदीप भाऊ, दोन हजार तेराची, दोन हजार तेराची टाटा एस आहे, पेपर क्लिअर भेटणार आहे संदीप भाऊ. हिचं आपण दोन लाख वीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे.
दोन लाख वीस हजार.
हा,
अं, त्याच्यामध्ये कमी होऊन जाईल.
कमी होऊन जाईल.
टायर वगैरे?
टायर वगैरे ठीक आहे संदीप भाऊ, रनिंग कंडिशन आहे, टायर चांगले आहे, मागचे नवीनच दिसू राहिले त्याचे.
नेक्स्ट. नेक्स्ट.
त्याच्यानंतर बघूया आपण हे दोन हजार पंधराची आहे संदीप भाऊ टाटा एस.
दोन हजार पंधरा टाटा एस आहे का?
हा, एस टी मॉडल आहे.
एच टी.
हा, हिचे दोन लाख ऐंशी हजार रुपये सांगतो आपण.
काय सांगता? दोन लाख ऐंशी हजार रुपये. पेपर वगैरे
हो, पेपर व्हॅलिड आहे याचे, चालू रनिंग पेपर आहे, इन्शुरन्स वगैरे बी चालू आहे.
इन्शुरन्स वगैरे बी चालू आहे? ओके. आणि जर सपोज एखाद्या गाडीचं इन्शुरन्स एक्सपायर असला, तुम्ही काढून देणार आहे.
संपलेला असलं तर ते आपण नवीन बनवून देऊ, त्याच्यात काही शंका नाही.
नेक्स्ट.
दोन लाख ऐंशी हजार सांगितलेले, निगोशिएबल कमी होणार आहे.
त्याच्यानंतर आपण बघूया, हे दोन हजार एकवीसची पेट्रोल आहे संदीप भाऊ.
पेट्रोल.
हा, दोन हजार एकवीसची आहे पेट्रोल. त्याचे आपण साडेतीन लाख रुपये सांगू राहिलो. हां, समोरासमोर कमी होईल बैठकीत.
कंडिशन वगैरे कशी?
कंडिशन वगैरे चांगली आहे संदीप भाऊ.
आणि आपण जेवढ्या काही गाड्या दाखवतो स्मॉल कमर्शियल व्हेकल, तर हे सगळ्या गाड्यावर लोन होणार आहे.
सगळ्या गाड्यावर लोन होणार आहे.
कधीची कधीची पाहिजे? दोन हजार बाराच्या पुढची,
बाराच्या आजची गाडी जी आहे तर त्याच्यावर लोन नाही होणार, बाराच्या पुढच्या गाडीवर लोन होणार.
बाराच्या पुढची पाहिजे.
हो.
काय सांगता भाऊ या गाडीवर?
ही दो ही कॅरी दोन हजार अठराची संदीप भाऊ, डिझेल.
डिझेल आहे.
हां, हिची चार लाख वीस हजार रुपये ऑफर आहे.
चार लाख वीस हजार.
दोन हजार अठराची कॅरी आहे, डिझेल आहे.
कंडिशन वगैरे कशी?
कंडिशन छान आहे संदीप भाऊ, टायरा वगैरे एकदम गुड कंडिशन आहे. गाडी चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
डिझेलमध्ये असते गाडी?
हा, डिझेल नाही, याच्या सी एन जी पेट्रोल बी असती ना.
हा, मी सी एन जीमध्ये बघितली.
हा, हे डिझेलमध्ये बी आहे ना. दोन हजार वीसच्या अगोदरचे जे मईच्या महिन्यातले अगोदर मारुती सुझुकीच्या गाड्या डिझेलमध्ये बी होत्या ना. हा, ते डिझेल आहे संदीप भाऊ, लिहिलेलं आहे डिझेल. त्याच्यानंतर आपण बघूया मेगा संदीप भाऊ. हे फक्त मेगा आहे सिर्फ.
मेगा मेगा
हा, हे दोन हजार सोळाची आहे संदीप भाऊ. हिचा अडीच लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे आपण.
किती?
अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये. दोन हजार सोळा, अडीच लाख रुपये.
सोळाची. हा, तर कमी होणार आहे याच्यामध्ये बी बैठकीमध्ये.
कंडिशन वगैरे कशी?
कंडिशन वगैरे चांगली आहे संदीप भाऊ, छान आहे. हा, रनिंग कंडिशनमधली गाडी, टायर वगैरे बी चांगले आहे, चालू शकते सध्या.
टायर बी
त्याच्यानंतर आपण बघूया एक्सल. हे टाटाची एस एक्सल आहे, एक्स्ट्रा लॉंग जी म्हणतात आपण. हे दोन हजार अठराची आहे संदीप भाऊ.
दोन हजार अठरा मॉडल.
हा, तीन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे याचा.
टायर वगैरे नवीन,
टायर वगैरे च- चारही टायर बटन यायचे.
गाडी बी एकदम कडक कंडिशन.
गाडी बी कडक कंडिशनमध्ये संदीप भाऊ.
हो, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आपण बघूया संदीप भाऊ, दोन हजार एकवीसची टाटा एस आहे.
दोन हजार एकवीस टाटा एस. काय सांगता भाऊ?
हां, दोन हजार एकवीसची टाटा एस आहे. हिची आपण चार लाख चाळीस हजार रुपये ऑफर सांगतो संदीप भाऊ.
चार लाख चाळीस हजार रुपये.
हा, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
तर भाऊ, आपण आतापर्यंत जेवढ्या काही स्मॉल कमर्शियल गाड्या कव्हर केल्या, दाखवल्या आपल्या व्ह्युअर्सला, त्या गाड्यासाठी मिनिमम कमीत कमी डाऊन पेमेंट किती येणार आहे?
हां, साठ ते सत्तर हजार रुपये संदीप भाऊ.
कमीत कमी साठ ते सत्तर हजार, पन्नासच्या वरच थोडं, पन्नास साठ सत्तर हजार.
पन्नास हजारच्या पन्नास हजार रुपये धरून चाला कमीत कमी. पन्नासच्या वरच थोडंफार. हा, पन्नास ते साठ सत्तर हजार रुपये.
आणि या साईडला ज्या गाड्या लावल्या विकलेल्या आहेत का?
ते विकलेलं आहे संदीप भाऊ. ही साईड जे आहे ही विकलेली साईड आहे.
हां, आणि पाठीमागच्या साईडला.
ती सर्वात पाठीमागची ती बी विकलेली आहे.
अच्छा अच्छा
आता फक्त आपली एवढी लाईट राहिलेली आहे संदीप भाऊ. ही बी गेलेली ही गाडी वागी.
अठ्ठ्याऐंशी सरकार.
हां हां
काय सांगता हो, गाडी तर एकदम खतरनाक नवरीवानी नटून ठेवलेली.
हा, ही नवरी आहे.
<laughs> काय सांगता?
हां, ही दोन हजार एकवीस बावीसची संदीप भाऊ.
एकवीस बावीसची आहे का?
हा, याच्या आठ लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे.
ही काय सर, आहे का कशी गाडी?
ही बी एस सिक्स गाडी आहे संदीप भाऊ.
बी एस सिक्स आहे का?
चारी टायर बटन आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे, इन्शुरन्स नवीन आहे, पासिंग व्हॅलिड आहे.
अच्छा,
हां, गाडी छान कंडिशनमध्ये आहे संदीप भाऊ.
हा ना, दिसतंय गाडी एकदम टकाटक.
इंजन वगैरे सगळं एकदम ओके टाकाटाक, जशी गाडी बॉडी कंडिशन आहे आणि ओरिजिनल गाडी आहे संदीप भाऊ.
काय दिलं ऑफर तुम्ही?
हिचा आठ लाख नव्वद हजार रुपये,
आठ लाख नव्वद हजार. बैठकीत थोडंफार कमी होईल.
कमी होईल हो.
नेक्स्ट बुक.
नेक्स्ट बघू आपण टाटा एस आहे संदीप भाऊ दोन हजार बावीसची.
दोन हजार बावीस टाटा आहे.
हा, दोन हजार बावीसची टाटा एस आहे, हिचा चार लाख सत्तर हजार रुपये सांगतो आपण.
चार लाख सत्तर हजार.
हा, बैठकीत कमी होईल. गाडीचे टायर वगैरे गुड कंडिशन आहे, गाडी चांगल्या कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ दोन हजार बाराची अशोक लेलँड आहे.
दोन हजार बारा.
हां, दोन हजार बाराची दोन लाख वीस हजार रुपये निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
काय दिलं? दोन लाख दोन लाख वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये,
अशोक लेलँड दोन बाराचं मॉडेल.
दोन हजार बाराचा मॉडल. हां, कमी होऊन जाईल याचे.
याच्यात कमी होऊन जाईल. जर फटफटी बाबाकडनं कोणी आलं सपोज फायनल त्याला डन करायची आहे तर फायनल
सपोज फटप फटफटी बाबा कोण आमच्याकडे काल पण एक माणूस आला होता, आम्ही एक व्हिडिओ आम्ही फटफटी बाबाचे व्हिडिओ बघून आलेलो आहे म्हणे, तर त्यांना आम्ही डिस्काउंट दिलेला आहे संदीप भाऊ. आणि आणखीन कोणी फटफटी बाबाचे व्हिडिओ बघून आला नाही तर सांगितलं तर त्यांना आम्ही डिस्काउंट देतो, स्पेशल डिस्काउंट देतो त्यांना.
स्पेशल डिस्काउंट.
ते इथं आल्यावर त्यांनी सांगावं फक्त की बी आम्ही व्हिडिओ बघून आलेलो आहोत, साहिल ऑटो डीलवर आले आम्ही तुमच्याकडे बिलाल भाऊ, तुमची व्हिडिओ बघून आलो, तर तुम्हाला डिस्काउंट भेटणार म्हणजे भेटणार शंभर टक्के.
जबरदस्त बिलाल.
आणि महत्त्वाची गोष्ट आणखीन एक सांगणार मी व्ह्युअर्सला, जेवढे काही व्ह्युअर्स बघत आहोत तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि संदीप भाऊला जास्तीत जास्त स्टार पाठवा मित्रांनो, जेणेकरून जे लांब लांब जाऊन तुमच्यासाठी व्हिडिओ आणतात, प्रत्येक वाहन बाजारावर जाऊन जाऊन संदीप भाऊ तुमच्यासाठी जे व्हिडिओ आणतात, जे मेहनत करतात, उन्हात बघो काही असो, कोणताही कोणताही म्हणजे काय म्हणतात त्याला, हिवाळा पावसाळा उन्हाळा काही असो, संदीप भाऊ तुम व्ह्युअर्स तुमच्यासाठी घरी बसल्या बसल्या चांगले चांगले व्हिडिओ आणतात, तर जेणेकरून तुम्ही त्यांना स्टार पाठवा, हीच माझी सर्व व्ह्युअर्ससाठी विनंती आहे.
हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
आणि जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. याच्यानंतर आपण पुढं बघूया, ही सेल झालेली गाडी संदीप भाऊ, याच्यानंतर हां ही सेल झालेली.
सेल झाली की
त्याच्यानंतर आपण हे बघूया टाटा एस दोन हजार एकोणीसची.
दोन हजार एकोणीस मॉडेल आहे.
हां, तीन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर यायचा, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे संदीप भाऊ, बैठकीत कमी होणार आहे.
बैठकीत कमी.
त्याच्यानंतर आपण बघूया जितो, ही दोन हजार <coughs> जितो जो आहे तो संदीप भाऊ दोन हजार सतराचा आहे.
सतरा हजार.
हां, दोन हजार सतराचा जितो आहे संदीप भाऊ, एम एस आठ एम एस सतरामध्येच आहे दोन हजार सतराचा जितो. हिची ऑफर आपण तीन लाख रुपये ठेवलेली संदीप भाऊ,
तीन लाख ऑफर आहे. त्याच्यामध्ये थोडंफार कमी होईल.
थोडंफार कमी होईल. त्याच्यानंतर आपण बघूया ही दोन हजार एकोणीसची चार बोल्ट आहे संदीप भाऊ.
चार बोल्टी.
हां, हिचं पाच लाख ऐंशी हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे,
पाच लाख ऐंशी हजार ऑफर आहे.
ऑफर आहे. याच्यामध्ये बी बैठकीत कमी होणार आहे, पेपर क्लिअर भेटणार सगळे.
त्याच्यात कमी
सतरा अठराची जितो आहे संदीप भाऊ, सतरा अठराची जितो आहे, तीन लाख रुपये ऑफर आहे हिचं बी, हिच्यामध्ये बी कमी होणार आहे.
सतरा आठ.
हिच्यामध्ये बैठकीमध्ये कमी होणार आहे. ही डिलिव्हरी चालली, वॉशिंग होराली संदीप भाऊ गाडी.
आता डिलिव्हरी होणार आहे.
हां, आपण करून घेऊ ना, व्हिडिओ बनवून घेऊ ना.
हो.
तर याच्यानंतर आपण बघूया, ही दोन हजार एकोणीसची गाडी आहे.
दोन हजार एकोणावीस.
साडेतीन लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल, कमी होणार आहे. आणि आपल्याकडे एक इको बी आहे संदीप भाऊ.
इको.
हा एक आहे, दोन हजार सोळाची आहे, एल पी जी आहे, L P G plus petrol आहे.
काय डिटेल राहणार आहे मग?
दोन हजार सोळाची आहे ती. हिचे साडेचार लाख रुपये सांगतो आपण, बैठकीत कमी जास्त करू.
ऑनर वगैरे?
ऑनर सेकंड आहे संदीप भाऊ.
सेकंड ऑनरमध्ये. काय किलोमीटर किती चालले?
हो. किलोमीटर काही सांगता येणार नाही, बघितले नाही मी अंदाजन तरी बी.
अंदाज तुम्ही व्हॉट्सअपवर कोणी डिटेल मागितली तर देऊ शकता.
तर त्याला फोटो आपण टाकू शकतो काढून, काय अडचण नाही त्याच्यात.
तर हिचा ऑफर काय म्हटले तुम्ही?
हिचं साडेचार लाख रुपये ऑफर संदीप.
साडेचार लाख ऑफर, दोन हजार सोळा, L P.
सोळाची आहे, एल पी जी आहे, L P G plus petrol आहे.
भाऊ, एक वेळेस आपला ॲड्रेस परत शेअर करा.
आपला जे ॲड्रेस आहे संदीप भाऊ, हे वाळूज पंढरपूर रोड, वाळूज पंढरपूर रोडला आपला ॲड्रेस आहे. भुवन होंडाई शोरूमच्या बाजूला साहिल ऑटो डील, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर आपला हा असा ॲड्रेस आहे मित्रांनो. साहिल ऑटो डीलवर मी ऑनर आहे इथं बिलाल शेख माझं नाव आहे. आमचे पार्टनर आहे इथं जुबेरभाई, बाबाभाई, जमीलभाई, शाहबाज, असे आमचे सगळे.
नंबर चारीचे स्क्रीनवर.
हां, सगळे नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटणार आहे मित्रांनो. चारी नंबर, तुम्ही चारी नंबरवर कोणालाही कॉल करा. एक नाही लागला दुसरा लावा, दुसरा नाही लागला तर तिसरा आणि चौथा, चार ऑप्शन आहे मित्रांनो, जेणेकरून व्यस्त येतं आहे, कंपल्सरी कॉल येत राहतात. त्यामुळं तर एक दुसऱ्याला कॉल करत राहा मित्रांनो.
बरोबर.
ज्याला बी गाडी घ्यायची आहे, साहिल ऑटो डीलवर व्हिजिट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you भाऊ, जय महाराष्ट्र.
Thank you.